ओम शांती. 20 फेब्रुवारी 2005 ची ही अव्यक्तवाणी. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे मनापासून माझा बाबा म्हणा आणि सर्व अविनाशी खजान्यांचे मालिक बनून बेफिक्र बादशाह बना. आज भाग्यविधाता बाबा आपल्या मुलांच्या मस्तकावरील भाग्याच्या रेषा पाहत आहेत. प्रत्येकाच्या मस्तकावर चमकणाऱ्या दिव्य सिताऱ्याची रेषा दिसत आहे. प्रत्येकाच्या डोळ्यात स्नेह आणि शक्तीची रेषा दिसत आहे. मुखात श्रेष्ठ मधुर वाणीची रेषा दिसत आहे. ओठांवर मधुर स्मितहास्य दिसत आहे. मनामध्ये दिलारामच्या स्नेहमध्ये लवलीन असण्याची रेषा दिसत आहे. हातांमध्ये नेहमी सर्व खजान्यांच्या संपन्नतेची रेषा दिसत आहे. पायांच्या प्रत्येक पावलात पदमची रेषा दिसत आहे. इतके श्रेष्ठ भाग्य मुलांना मिळाले आहे जे की पूर्ण कल्पातही कोणालाच प्राप्त होत नाही. बाबा विचारतात, अशा भाग्याचा अनुभव होतो का? मनातून गीत निघत राहते, वाह माझे भाग्य. हे संगमयुगाचे भाग्य अविनाशी भाग्य बनते. अविनाशी बापाद्वारा मिळालेले हे अविनाशी भाग्य आहे. पण प्राप्त करण्याची वेळ संगमयुगाचीच आहे. ही संगमयुगाची प्राप्ती अतिश्रेष्ठ आहे. इतक्या मोठ्या प्राप्तीसाठी पुरुषार्थ खूप सहज केला ना? फक्त मनाने जाणले, मानले आणि आपले बनवले. माझा बाबा मनाने ओळखले. मी बाबाचा, बाबा माझा.
माझे समजणे आणि अधिकारी बनणे. जे मिळवायचे होते ते मिळाले. अप्राप्त नाही काही वस्तू परमात्म खजान्यामध्ये. जर संगमयुगातच अनुभव नाही केला तर भविष्यामध्येही असणार नाही. भविष्य प्रारब्ध आहे, पण प्रारब्ध या पुरुषार्थाच्या श्रेष्ठ कर्मानेच बनते. संगमयुगाचा बहुत कालचा हा अनुभव आहे. जीवनमुक्तचा विशेष अनुभव आत्ताचाच आहे. बेफिक्र बादशाह बनण्याचा अनुभव आत्ताचाच आहे. त्रिकालदर्शी बनून प्रत्येक दृश्य पाहायला पाहिजे, कारण निश्चय आणि निश्चिंत आहे असे असले तरच जे होईल ते चांगल्यात चांगले होईल असा विश्वास राहील. संगमयुगाच्या नंतर नवयुग येणारच आहे. बाबांना वाटते प्रत्येक मुलगा स्वराज्य अधिकारी असला पाहिजे. जेव्हा वाटेल तेव्हा, जसे वाटेल तसे मन बुद्धी संस्काराला परिवर्तन करता आले पाहिजे. बाबा म्हणतात पॉइंट स्वरूप बनायचे आहे. व्यर्थला पॉइंट लावणे म्हणजे पूर्ण विराम लावायचा आहे. आणि जे महावाक्य ऐकतात त्या पॉइंटवर मनन करायचे आहे. हा अभ्यास दिवसामध्ये मधून मधून करायलाच पाहिजे. स्वतः सहजयोगी बनून सहयोगची विधी सगळ्यांना सांगायची आहे. देवदूत बनून आत्म्यांना दुःख अशांतीपासून सोडवायचे आहे. आपलेच भाऊ बहीण आहेत. संदेश देणे अर्थात त्यांना मुक्त करणे. यासाठी खूप दुवा मिळते आणि दुवा मिळाल्यामुळे अतींद्रिय सुख, आंतरिक खुशीची अनुभूती होते, कारण आनंद वाटल्याने आनंद वाढतो. यज्ञसेवा केल्याने यज्ञपित्याची आठवण राहते. टीचर्स असो अगर प्रवृत्तीमध्ये राहणारे असो, सेवेच्या निमित्त बनले. बापदादांसारखे बनणारे निश्चयबुद्धी विजयी आहेत. ओम शांती.